सा झालं एक ऐंशी वर्षाचा काही करा तुम्ही का हो काही करा चांगलं करा वाईट करा पण बाबा पुण्याला आता माहितीये काय मुंबई ते रस्ता होतोय सरळ काय उपयोग तुम्हाला कळलं काय आजोबा काय का मुलगा झाला शेजारी जन्मासालाय मुलगा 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 बऱ्याच महिन्या वर्षांनी काय उपयोग काही चांगलं अहो त्यांनी ना पंचतारीखा हॉटेल काढले काय उपयोग मी एकाने विचारलं आजोबा तुमचं वय किती जरा म्हातारा खोलला काय किती असेल तुला असं वाटत असेल एका पन्नास पंचावनच्या च्या दरम्यान है है पन्नास पंचावन्न ऐंशी ऐंशी आहे काय उपयोग कशाचच ना उपयोग जन्म झाला तुमचा काय उपयोग फुकट तिथे आला भुईला भार ही असली नाराजी बरी नाही आयुष्यामध्ये